नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. Khanderajuri येथे क्रीडा व युवक सेवा संचालनालय पुणे तसेच SANGLI क्रीडा परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने झालेल्या जिल्हास्तरीय नेटबॉल स्पर्धेत लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट संचलित आदर्श public school and junior college state board VITA च्या चौदा वर्षाखालील मुलांच्या संघाने प्रथम क्रमांक पटकावला असून विभागीय स्पर्धेसाठी त्यांची निवड झाली. संघातील खेळाडूंनी दाखवलेली शिस्त, संघभावना आणि चिकाटीमुळे विद्यालयाचा गौरव वाढलाय. या यशामुळे विद्यालयात आनंदाचं वातावरण असून सर्वत्र अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील, अध्यक्ष ॲडव्होकेट वैभवदादा पाटील, कार्यकारी संचालक पी टी पाटील, प्राचार्य सुहास तळेकर व कोऑर्डिनेटर कल्पना पाटील यांनी खेळाडूंना शुभेच्छा दिलेत. क्रीडा शिक्षक सूरज मगदुम व शिवराज पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली संघाने उत्कृष्ट तयारी केली. मुलांनी दाखवलेला समन्वय, आत्मविश्वास आणि क्रीडाभाव हाच आदर्श पॅटर्न आहे, असे प्राचार्य तळेकर यांनी सांगितले. संघाच्या उज्ज्वल भविष्यासाठी आदर्श परिवाराकडून हार्दिक शुभेच्छाही देण्यात आलेत. Laxman Patil, seven star news, Vita.